One two three start.
M H पंचेचाळीस राहिले तीन लाख दहा लाख फॅमिली.
कसं आहे? चांगला आहे ना?
चांगला आहे.
हे कशाला युट्यूब खातो का बिनला जेवणी?
मी नाही खाणार, माझा गणू खाणार.
मी नाही खाणार, मी आज जेवण केलंय थोडंच थोडं थोडंच.
ए आगावपणा करू ना. हो युट्यूब युट्यूब खा बरोबर, इंस्टाग्रामवरती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा
माझं बी काही बाबा करता.
एकदमच
तर भावांनो फायनली हे बघा बघा इथं केक घेतलेला आहे आपण. आपला केक समजा हे वडील आहे तर हे हे बघा. अरे मला तर पहिल्या दिवशी वाटलं बाबा आहे ते खोटं बोलत नाही, हे परत म्हणलं नाही माझ्या वडील आहे तर. मग हे बघा पाय ठेव पाय ठेव पाय ठेव. तर भावांनो सकाळ सकाळ चांगला मोठा तडका बसलेला या. ते म्हणजे हे काही बघा पैसे का भावा तुमच्या अमानत घ्या.
माझा बी फोडला ह्या ना आता मोबाईल. मी बी
ए मी नाही मोबाईल खाली पडलाय ना, समजा डिस्प्ले गेला मोबाईलचा. काय का समजा डिस्प्लेच गेला मोबाईलचा. हर हर माझे भावांनो, गुड मॉर्निंग. मी एम एच फोर्टी rider सगळं तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला आता आजचा दिवस हा खुशीचा आहे. सनसेट सकाळ सकाळ मस्त मस्त झाला आहे. असं आपलं वावर आहे इकडला साईडला, आपलं असं घर आहे मस्त मध्ये. मी झोपलो होतो काल. इंस्टाग्रामला पोस्ट टाकली होती की यूट्यूबला दीडशे फॉलोअर कमी होतं दहा हजार होण्यासाठी, इंस्टाग्रामला फक्त तीन हजार कमी होतं काल. तर काल रात्री दोन हजार फॉलोअर झालं होते, दोन लाख नव्याण्णव हजार फॉलोअर्स कम कंप्लीट झालं ते आपलं इंस्टाग्रामसाठी, ठीक आहे ना. गोष्ट आज आपला केक बनवायला टाकायचा आहे यूट्यूबचा पण इंस्टाग्राम दोन केक कापून केक कापायचा या. आणि उद्या इथनं सकाळ सकाळ आपल्याला निघायचं धडाम धडूम करून. आता एकच करायचं फक्त, आजचं माझं काम सांगतो मला. आज मला काय काम आहे, उद्या त्याला मंगळवार आहे, उद्या त्याला आज चोवीस मार्च आहे भावांनो. आणि आज काय करायचं आहे ना मला, आज मला बँकेत जायचं आहे पासबुक आणण्यासाठी. आज सोमवार आहे. आज काल बँका बंद होत्या, परवा शिवून बँका बंद होत्या. आज काय करायचं आहे, आज जायचं केक बनवायला टाकायचा मस्त मध्ये. त्यानंतर ना आपल्याला इंदापूरला जायचं, आपलं पासबुक आणायचं, ए टी एम कार्ड आणायचं. आज मिळेल तर ठीक, चांगली गोष्ट आहे. आणि मग त्यानंतर ना संध्याकाळच्याला केक कापायचा. भावांनो लय जास्त खुशी आहे राव, तीन लाख जणांचा फॉलो. सकाळ सकाळच्याला गुड न्यूज घडायचं म्हणलं बॅड न्यूज घडली नाही असं कधी होऊ शकत नाही. मोबाईल ठेवता बघा त्याच्यावर, ह्या दांडक्यावर, कारण रेंज येत नाही आणि रील अपलोड चालू होती. बघतो इथं खाली पडला नाही, समजा डिस्प्ले गेला मोबाईलचा. काय काय समजा डिस्प्लेच गेला मोबाईलचा. काय सांगायचं, समजा राडा राडा झाला. योगा कसं होतं योगा, ओरिजिनल तर काय मिळत नाही, डुप्लिकेट का असं आपण टाकू. चला आता वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे, महाराजांच्या काळातलं मंदिर आहे.
महाराजांच्या काळातलं.
मी पाया पडण्यासाठी आलो होतो. मोबाईल डिस्प्ले टाका म्हणलं. राहुल भाऊ म्हणला चल म्हणला तुला एका मंदिरापासून जाऊन. हे टेंभुर्णी असं मला माहीत नव्हतं, म्हणजे मी लहानपणी आलतो तो कधी शाळा ते शाळेमध्ये होतो मी. आणि लहानपणी आलतो मी कवा तर यावाज चालू या म्हणजे पाच सहा पाच पाच ते सहा वर्षापूर्वी आलो होतो, तर जेव्हा आता चाललो मी इतक्यात.
पलीकडे अजून एक मंदिर आहे असंच गणपतीचं आणि इथं महादेव.
तुम्हाला आता पाया पडलो महादेवाच्या मस्तमध्ये आणि आता निघालो मोबाईल डिस्प्ले टाकायचा आहे. चला निघू. तर भावांनो सदला का आता मी आकलू चौकामध्ये डिस्प्ले बदल लावला या. ही बघा ह्या मोबाईलची कंडिशन घ्या बघून बाबा काय झाली बाबा. म्हणलं आता टाकावं. भाऊ म्हणतो तेराशे रुपये खर्च येईल. चालतंय असू द्या, काय अडचण नाही, घेऊ करू. बाबा एक नंबर करून द्या बरं काम आपलं. किती वेळ लागेल?
अर्ध्या तासात
अर्धा तास होऊन जाईल भाऊ म्हणते या. चला तर आपण जाऊ मग थोडाफार नाश्ता बिस्टा करू. काय म्हणतो भाऊ, बरोबर आहे का?
करून नाश्ता करावा लागतो
माझ्यावर दर्शन घेऊन बाहेर वाटत लागलं
तसं नाही. आज सोमवार आहे, आज जावंच लागतं महादेवाला.
प्रसन्न वाटत सोमवार आणि मला पण माहित नव्हती मंदिर, ह्या भावानं मला दाखवलं त्यामुळे बरं झालं. म्हणजे आतनं मधनं आलं म्हणजे कसं पाया पडायचं ते.
लय जुनं मंदिर आहे ते.
आणि भारी वाटतं शिवलिंग एक तुम्हाला तर दिसलं दगड बघितला का काळा भागा
ते डबल म्हणजे खाली एक शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगवर एक शिवलिंग आहे, म्हणजे डबल शिवलिंग आहे ते.
शिवलिंग वर शिवलिंग म्हणजे खतरनाक.
शिवकालीन मंदिर आहे ते,
आला कोण तर नक्की जावा. कुठल्या शाळेत ती जनता शाळेसमोर एक मंदिर आहे, जावा जर कोण असेल पाया पडायला, लय भारी एक नंबर मंदिर आहे.
जनता शाळेत
तर भावांनो सदलाक आता आम्ही सदलाक राहुल भाऊच्या स्टुडिओ पाशी आलो या. इथनं जर बघितलं ना तर इथनं राहुल भाऊच्या वर स्टुडिओ मध्ये जायला रस्ता आहे. आणि मी आलो भावापाशी. भाव आला की मला काय म्हणतो माहिती आहे का, भावा नाश्ता कर की थोडा, खा की वडापाव. भाऊचा वडापाव इतकं अप्रतिम आहे म्हणाय. मला तिकडे गेलो लय आठवण येणार नाही, लय आठवण येणार नाही, इतकी आठवण नाही नाही डोळ्यातनं पाणी येईल. तिकडे वडापावच नाही भेटत, भात पण नाही भेटत. काय तुम्हाला सांगायचंय, लय लय बेकार या भावाला आठवण खरंच तुझी.
धन्यवाद भाऊ.
आणि जर कोण असलं नाही भाऊ टीमवर बघताय ना, मी सांगतो बस स्टँड समोर दत्त म्हणून वडापाव सेंटर आहे, तिथं या भावांनो. इतका एक नंबर क्वालिटी मध्ये वडापाव आहे का नाही. अरे मी दहा दहा खातो एका टायमिंगला, <laughs> दहा दहा खातो, लय भारी वाटतं. आणि जायचंय आता वर केकला ऑर्डर टाकू आपण जाऊन. भावा काय म्हणायचं आहे का?
काय सुद्धा भावा, या भावाने भेट दिली हेच खूप आमच्यासाठी मोठं भाग्य आहे म्हणायचं.
हा तुम्हाला एक शॉकिंग गोष्ट सांगतो. तुझं वडील कोण आहे? वडील कुठे आहे?
बघायचं आहे.
ते वडील आहे तर भावांनो, हे बघा तुम्हाला दाखवतो, विश्वास बसणार नाही तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे वडील आहे तर हे हे बघा. अरे मला तर पहिल्या दिवशी वाटलं भाऊ भाऊ आहे ते, खोटं बोलत नाही. हे परत म्हणलं नाही माझं वडील आहे तर. मग शॉकिंग झालो राव मी खरंच, लय डेंजर आहे. ते असू द्या, थोड्या वेळ नाश्ता करतो, आधी केकला ऑर्डर देतो. चला राहुल भाऊ कुठं.
सगळं त्याच्यात होतं.
फायनली भाऊ दुकान बंद करतो या दोन मिनिटासाठी, नुसतं गेट बंद करतो या. आम्ही निघालो मोबाईल नाही, मोबाईलचा फोन आलता, ती म्हणला की दादा तुमचा मोबाईल नीट झालेला आहे, तर लवकरात लवकर या ना आपला मोबाईल घेऊन जावा. चालतंय म्हणलं आलोच बाबा. तर आता आम्ही बेंबळे चौकात आहे ना, आम्हाला जाते आता अकलूज चौकात, जे इथनं डिस्टन्स आहे ते दीड किलोमीटर आहे.
लवकरच निघा.
चल लगेच जाऊ आपण. तान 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 सारा रा फरारा टिरे रे चेरे रे रे.
काय बोलतोय?
नुसतं ग्लास काच बसत राहिलं या. पंधरा दिवसामध्ये दोन डिस्प्ले बदलले आता या. जोक आहे का? जोक जोक नाही रे भाऊ. पंधरा दिवसामध्ये दोन डिस्प्ले कोण बदलतं मला सांगून तर राहुल भाऊ,
कोणच नाही, पण गणू गणेश बदलू शकतो.
कोण बदलतं? <laughs> अरे माझ्या मोबाईलचं वय झालंय दादा, <laughs> म्हातारा झाला तरी चालतंय माझा मोबाईल.
वय म्हणजे म्हातारा झालाय ते आता खांगला
हा जोक नाही,
चालतंय ना, झालाय म्हाताराच आहे तो.
हा झालाय तरी चालतोय, असू द्या, काटे टेकत टेकत का होईना चालतोय माझा मोबाईल.
हा
तो मोठा माणूस आहे, तो आयफोन घेऊन फिरतोय बा दीड लाखाचा.
नाही हो का माझा फुटलेला आहे हो, ऐका की मी लय गरीब आहे हो, हो का माझा फुटलेला आहे हो.
खिशातलं काढ की, दाखव की, दाखव की, नाही ना दाखव की, नाही खिशातलं दाखव की, खिशातलं दाखव की, दाखव ना खिशात.
अरे काय तो ह्याला हा काय ते कुठला हे डुप्लिकेट आयफोन आहे का ओरिजिनल आयफोन आहे का डुप्लिकेट आयफोन आहे?
हा कमेंट करून सांगा रे कसला आहे नेमका.
नाही हो का मी गरीब आहे हो, हो का माझा डिस्प्ले फुटलाय,
हीच दाखवणार सतरा वेळा, ती नाही दाखवणार. भावांनो सकाळ सकाळ चांगला मोठा तडका बसलेला या. ते म्हणजे हे काही बघा पैसे का बाबा तुमच्या अमानत घ्या.
माझा बी फोडला ह्याना आता मोबाईल, मी बी टाकून घेतला आता.
ए मी नाही फोडला, आणलं का माझ्यावरच
हो का दोघांना बी रबर लावलेलं आहे, ह्यानंच फोडला आता.
जोडी प्यार की.
हा तुला तुला नाव सांगतो आईला आमच्या,
बर बर बर, मी पण नाव सांगणार मग.
आईला नाव सांगून टाकत असतो आमच्या दादाला पाठवतो घरी तुझ्या.
तेराशे रुपये गेलं. मी बाहेर बदलला भाऊ त्या टायमिंगला मला अठराशेला बदलून दिलं राव, मला अठराशेला बदललं काय बरं?
अठराशे साधाचा डिस्प्ले
अठराशे अठराशे दिलं, अठराशेला बदलून. आपला ओरिजिनल आहे ना, ओरिजिनल आहे तेराशे रुपयाला.
ओरिजिनल आहे आपलं.
कमेंट करून सांगा तुम्ही भावांनो तेराशे रुपयाला बरोबर आहे का? केक प्रिंट करण्यासाठी आलतो, केक प्रिंट करण्यासाठी आलो होतो आणि भावाच्या ह्याच्यामध्ये आय डीमध्ये नुकतीच I D open केली. कालच्या दरम्यान भावांनो पाच हजार फॉलोअर वाढले ते, पाच हजार काल दरम्यान नाही बाबा, आणि तीनशे के भावांनो टोटल पूर्ण झाले.
काय काढायचं आहे?
तर खरंच खूप जास्त खुश आहे. धन्यवाद भावांनो, तुम्ही एवढ्या सर्वांना प्रेम दिलं मला खूप जास्त. यूट्यूबवरती दहा हजार झालं आणि इंस्टाग्रामवरती तीन लाख झालं.
इंस्टाला
मनापासून आभारी आहे. चला केक छापून घेऊ आता.
तीनशे के युट्यूबचा
तर ही बघा अशी काहीतरी डिझायनिंग केलेली आहे आमच्या भाऊनं. हा लय डिझाईन खतरनाक काढतो बघा, अशी डिझाईन आहे काहीतरी आपल्या केकची. बघा सेम टू सेम अशी आणि छापून एकदम देत, काय अडचण नाही. घेऊ छापून. संध्याकाळी मी माझं म्हणणं येतं की साडेसहा किंवा सातच्या दरम्यान कार्यक्रम करून टाकावा म्हणतोय मी, टाकतो बनवायला.
आणि खाली फक्त लिहा thank you family बस. हा ना, इथं स्पेस राहिलंच तिकडं.
आणि एक काम करा, खाल्ल्या साईडला आपल्याला टाकाईल का thank you Insta family म्हणून धन्यवाद.
Thank you family टाकू की.
Thank you टाका की नुसतं फॅमिली काय म्हणजे कसं होतंय, दोन्हीला पण येतंय ना,
हां, thank you टाका.
होय का?
म्हणजे यूट्यूबचं पण आणि इन्स्टाचं पण.
ते त्याच्यासाठीच म्हणलं thank you family टाका, सगळ्यालाच येते. हो.
चालतं तसं करू.
हा, आता वेळ आली आपल्यावर गाडी चालवायची. ही बघा, हा छोटा हत्ती. कशामुळं सुरेश भाऊ म्हणला तू माझी गाडी घेऊन जा घरी, मी जरा थोडं काम करू कोणी तू चालतंय म्हणलं. मग सुरेश भाऊची गाडी घेऊन घरी निघालो या. तर आता एका निघालोय बघा रूमवर, त्याच्या गाडी घेऊन निघालो आता. मला लय भारी वाटतं ड्रायव्हिंग करायला. मी पहिले ड्रायव्हिंग केली बघा बा, तुम्हाला मी बी सांगतो, लय ड्रायव्हिंग केली मी पहिले. मला आवडते ड्रायव्हिंग करायला. अरे वा, चव्हाणवाडी फक्त आणि फक्त पाच किलोमीटर. कोण कोण या रस्त्याला ओळखतं मला कमेंट करून सांगा. ए सायकल सायकल रे मारी सोनारी सायकल रे, या तारा तितर तिर बतारे, आगे बस मंजिल है पीछे हवाए. तर भावांनो, सध्याला आता मगाशी मी कुर्डवाड रस्त्याला आलो होतो आणि हे डॉक्टर साहेब आहेत. तर ह्यांना इथं मला म्हणले आमचं काही जरा थोडं तुमची माहिती द्या काय.
हां, फिजिओथेरपी दवाखाना आहे.
हां, तर तुम्ही जरा थोडं सांगा तुमची माहिती जरा थोडी कॅमेऱ्यामध्ये.
हम्म. नाही, मगाशी जस्ट बसल्यानंतर दिसले आमचा हा मित्र सुरेश, अं, त्यांचे मित्र होते, म्हणजे ते अचानक भेट झाली, असं काय ठरवून नाही. मग पेजला फॉलो केलं होतं, बघितलं होतं, पण आपलं टेंभुर्णीचं नाव एवढं रोशन म्हणजे अं, सोपी गोष्ट नाही आहे, कारण एक पॅशन लागतं किंवा एक हार्डवर्क लागतं त्याला फिरण्यासाठी.
हां, बरोबर बरोबर
आणि सायकलवर तुम्ही अं, महाराष्ट्रात फिरलाय, बरोबर ना?
बरोबर आहे.
आणखीन कुठं कुठं जाण्यात आलं तुमचं सध्या सुद्धा?
आता आतापर्यंत माझं अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख, जम्मू काश्मीर, राजस्थान, जयपूर, नेपाळ, काठमांडू, पशुपतीनाथ, मुक्तीनाथ, नंतर ना परत भूटान, थिम्पू, दार्जिलिंग, सिक्कीम, नंतर ना आसाम, गुवाहाटी, त्यानंतर ना परत अरुणाचल प्रदेश, त्यानंतर तवांग, चायना बाउंड्री हे समजा झालेले आहे माझं.
बऱ्यापैकी काय ठेवलंच नाही.
आतापर्यंत म्हणजे आपण अं, गाडीवर जरी इथून पुण्याला किंवा शंभर किलोमीटर जरी जायचं म्हटलं
हां, तीन
हो.
तरी इझी गोष्ट नाही सध्याच्या असं टेम्परेचरमध्ये, आत्ताच्या सध्याच्या वातावरणामध्ये.
नाही, नाही, इझी गोष्ट नाही. हो. नाही, पॅशन आहे, हार्डवर्क आहे खूप आणि अ, तो एकटा गेला. महत्वाचं म्हणजे एकटा गेला.
एक सोलो ट्रॅव्हलर म्हणजे सोपी गोष्ट नाही.
सोलो ट्रॅव्हल सोपी गोष्ट नाही.
बरोबर. नाही, आम्ही बघितलं खायचे खायचे अं, किती म्हणजे किती अडचणी, खायला प्यायला,
डेडिकेटेड, किती अडचणी आल्या भरपूर.
अडचणी तर लय भरपूर आहेत.
आंघोळ करायची किती किती म्हणजे एवढं.
तर त्याच्यामुळे आणि हे आपले आपल्या गावातले असल्यामुळे ते टेंभुर्णीचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नाही, देशातच.
देशात आहे. नाही, ते अभिमानाची गोष्ट वाटते की आपला माणूस तिथपर्यंत जातोय,
देशातच देशात पूर्ण.
आणि मेन एक गोष्ट म्हणजे कुठलंही पोल्युशन न करता, कुठलीही घाण न करता,
येतोय शंभर टक्के.
न करता.
हां,
निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जो तो एक वे निवडलाय की एक जनजागृती करण्याचा एव्हरग्रीन,
सानिध्य. हो.
हो.
तो खूप महत्वाचा आहे. त्याच्यामुळे अं, या आपले हांडे हांडे डॉक्टर पण आहेत आज सध्या.
नाही, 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 डॉक्टर तुम्ही
सगळे आहेत.
डॉक्टर या या घ्या घ्या.
नाही, उद्या उद्या.
नाही नाही घ्या. हे समाज.
अरे वा, समाधान घ्या. हो
हाय हाय.
धन्यवाद.
हो.
तर इथं आपला भावानं छोटा सत्कार सत्कार करण्यात आलेला आहे आणि भारी वाटलं खूप जास्त की हो इतके म्हणजे आपल्या इथली माणसं इतकं सपोर्ट करते ती मला. तर ह्यानं मला अजून मोटिवेशन मिळतं की बाबा तू चल पुढं, आपल्या इकडले माणसं तुझ्या पाठीशी आहेत किंवा भारतातली माणसं तुझ्या पाठीशी आहेत, तू चल पुढं.
शंभर टक्के.
तर एक भारी वाटतं. आणि धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही खरंच
नाही, तुम्ही तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या सगळे मागे आहोत.
मागे आहे.
नाही, बेस्ट.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
अंग मोकळं केला.
खूप छान, खूप छान.
धन्यवाद.
धन्यवाद.
भावांनो, सायकल चालवून लय कंबर दुखते इकडे, ट्रीटमेंट करायला आलो या. डॉक्टर साहेब निघला आपलं फॉलोवर, म्हणलं तुमची ट्रीटमेंट करून देतो. कशाचं काय निवार झटकं बसायला, लय झटकं जोरानं बसत्यात रे. असं वाटतंय कोणी मला धपकट टाकतंय निबार जोरात लय. असू द्या, सहन करू, उद्या निघायचं या. लय डेंजर मशीन आहे या.
भाऊ उद्या जाणार आहे म्हणून फुल बॉडी मसाज चालू आहे भाऊची.
लढाई लढली केली.
बरं वाटतंय ना?
अयो काय,
राहू दे, पाय नको उचलू.
अरे मी नाही, ती मशीन स्वतः करताय. मशीन पाहिल्यावर चालतंय राव.
अरे पाय टेकून ठेव की.
अरे काय टिकवटीत वरून चालतंय, फेकताय वरून.
कुठनं उचलतंय?
म्हणतोय बरं, मलाच म्हणतोय का नाही?
बस का?
हा मलाच म्हणतोय का रे चालतोय पाय.
बस बस बस.
काय होत नाही, काय होत नाही, हायच थांब, काय होत नाही. आता बघू की, थांब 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 अजून थांब थांब थांब, अजून तर काहीच नाही, थांब, पायवर यायचं आहे, थांब थांब अजून, थांब थांब अजून तर बघ आता काय होतंय, काय होतंय, काय होतंय आता बघा, आता बघ पायाला झटके देत आहे मशीन.
अरे
बघ आता मशीन पायाला झटके देत. पाय ठेव, पाय ठेव, पाय ठेव, पाय ठेव, पाय ठेव, पाय ठेव, पंजा टेको पुढं, पंजा टेको पुढं, टेको पंजा पुढं. आता बघ कसं चालतंय.
अरे झटका.
पाय थांब, काय मग काय, अरे लय मजा आहे, थांब की, थांब पुढं चाललंय. अरे थांब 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 थांब, पुढं तर लय मजा आहे, थांब की अजून, थांब थांब थांब, हस नको, थांब, पाय बघ कसा हे करतोय हा.
ए, अरे थांब.
थांब थांब थांब, आता बघ कसं पायवर चालतंय या. थांब थांब थांब, गप्प बस, थांब तू.
स्पीड वाढू का? स्पीड वाढू का?
थोडं पीड वाढवा, थोडं पीड वाढवा.
बस बस.
अहो, लय करंट.
बाहेर आपली गाडी उभा भावांनो, मी केक घेण्यासाठी आलो आहे. घरी वाट बघती, खरंच खूप जास्त उशीर झालाय मला. लेट कशामुळे झाला ते सांगतो. ॲक्च्युली मी बसलो डॉक्टर साहेबांपाशी आणि त्या टायमिंगला आणि तिथं त्यांना मला प्रश्न केला, त्याचं उत्तर देण्यासाठी मला खरंच खूप जास्त भारी वाटलं. त्यांना जर्नी ऐकायला भारी वाटली, मला ऐकवायला भारी वाटली. त्यामुळे मी काय केलं ना, सांगत गेलो. लगभग आमचं दोन ते अडीच तास तिथं गेला आरामामध्ये. आणि आतला केक घेण्यासाठी आलो या, केक घेतो आणि निघतो.
घरी वाट बघतात, मस्त सेलिब्रेशन करू. फक्त राहुल बारामतीमध्ये चार चाकी आणायला गेलाय, त्यामुळं बघू आता केक. मला वाटतंय आम्ही नऊ वाजता केक कापून. चला तर भावांनो फायनली हे बघा बघा इथं केक घेतलेला आहे आपण. आपला केक समजा पूर्णपणे तयार झाला आहे, आता फक्त निघायची देर राहिली, बिल समजा दिलेलं आहे. चला आता आपण इथं निघू. आपला भाऊ ए, ये ना घेऊन. तात्या समजा आपला केक घेऊन येईल, मी गाडी काढतो. सनाट निघू कडे. मला काय म्हणते ते आतुरता राहिली, असं घरी जाऊन असं वाटतं कधी केक कापला असं वाटायला लागलंय. चला लवकर लवकर निघू. ते घेतोय बघा त्या हात ते पाटी कोणता केक. चला निघू पुढं. भावांनो हे काय तसा मी केक ओपन करतोय, तुम्हाला सर्वांसमोर केक ओपन करतो. बघा एकदा किती भारी केक आहे ते. ही कागद तिकडे जाऊन दे. तुम्ही सर्वजण म्हणून भाऊ गणा भाऊराव काय केक बनवलाय भारी. आईचं रिएक्शन बघू आता केक बनवताना. केक इतका भारी केक आहे. आई थांब, one two three start.
M H पंचेचाळीस राहिले तीन लाख दहा लाख. Thank you family.
कसं आहे, चांगला आहे ना
चांगला की,
एक सीसीटीव्ही काढा.
तात्या? हर माझ्या भावांनो जय महाराष्ट्र. इथं जर बघितलं ना तेव्हा इथं भावा तीनशे के भावानो इंस्टाग्रामचं आणि युट्यूबचं टेन के. आणि इथं आई वडिलांचा आशीर्वाद आहे, महादेवाची महादेवाचा आशीर्वाद आहे, तुम्हा सर्वांचं प्रेम आहे. आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळं नऊ महिन्यामध्ये भावांनो आपलं तीन लाख फॉलोअर्सची कंपनी पूर्ण झालेली इंस्टाग्रामवरती आणि युट्यूबवरती दहा हजाराची. तर आई तुला काय म्हणायचं आहे का? तू मी तुला काय म्हणतो म्हणत होतो की नाही तर होणार नाही होणार, तू म्हणली होणार. कसं काय तुला एवढं विश्वास होता की होणार म्हणून?
कारण इंस्टा फॅमिलीने एवढं तुला उचलून धरलंय, एवढ्या नऊ महिन्यामध्ये तुझ्यावर एवढं त्यांनी प्रेम दाखवलं, एवढं तुझ्याबद्दल त्यांना आपुलकी वाटली, त्यांनी तुझी घरी येऊन शहानिशा केली, त्यांना खरंच वाटलं ही मुलगा लय रिअलमध्ये आहे आणि सांस्कृतिक घराण्यातला आहे.
हा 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 हा.
आणि माझी इच्छा आहे की आता तीन लाख झाले तर चांगल्या कामासाठी त्याला लवकरात लवकर जास्तीत जास्त फॉलोअर्स व्हावं, तर गरीब घराण्यातला जरा उंचावर जावावं आणि इंस्टा फॅमिलीने अशीच भरभरून साथ द्यावी.
आणि तुझं काय म्हणणं आहे की प्रत्येक आई वडिलांना आपल्या आपल्या मुलांना सपोर्ट केला पाहिजे का नाही?
सपोर्ट केला पाहिजे, चांगल्यासाठी सपोर्ट केला पाहिजे, वाईटासाठी नाही, पण चांगल्यासाठी चांगला सपोर्ट केला पाहिजे.
कारण की मला पण आधी आधी आई वडिलांना सपोर्ट नव्हतं केला मी जेव्हा निघत होतो तेव्हा. पण आईला एक दिवशी मी म्हणलं होतं का गेल्या नऊ महिन्यापूर्वी की मी ज्या टायमाला घरी येईन त्या टायमाला खुशीचे अश्रू असणार आणि खूप जास्त खुश असणार. आणि त्या खुशीचं फळ का एवढं समजा मोठं आहे. आणि चला ह्या केक कापू आणि मस्त सिलेक्ट करू. आणि हर हर महादेवन, धन्यवाद तुम्हा सर्वांना.
कळलंच आहे की.
हा चॉकलेट हा हा ही बघा भावांनो आईचा सोमवार आहे आणि आई लय महादेवाची भक्ती करते, मी बी करतो. तर एक घास आमच्या कॅमेरामॅनला चालू दे मला. दर बाबा खा.
आ.
<laughs> लास्टचा मी खातो.
तोपाची भारी कसं वाटतंय तुला जिंदगीत पहिल्यांदा केक?
भारी वाटत. प- पहिल्यांदा
दादा तुम्हाला कसं वाटतं दादा?
चांगलं आहे की.
भारी वाटतंय ना? दादा काय जास्त बोलत नाही तर. आणि आता मी माझं तोपा आई भारी वाटतं तुला?
भारी वाटत.
मस्त एकदम.
होय.
तर भावनो असं काहीतरी सेलिब्रेशन होतं. आता मी वाजवतो तोपा.
ए, कोंबड्या तिथं
I I <laughs> नीट गाड राहिली हा. तीन लाखाचं सेलिब्रेशन खतरनाक मध्ये. भावानं लवकरच एक लाख पण होऊ द्या रे. आपलं एक नाही दहा लाख पण लवकर होऊ द्या, म्हणजे वन मिलियन पण लवकर पूर्ण करून टाका. पहिला मान आई वडिलांना, दुसरा मान आंबाबाईला आणि महादेवाला या घरात ठेवू. हा महादेवा बाबा, तुझ्या आशीर्वादानं लय मोठं साम्राज्य उभं होऊ दे रे बाबा. सर्वांना खुश सुखात ठेव, आई वडिलांना सुखात ठेव. पुढल्या कामाला येते माझ्या इंस्टा फॅमिलीला जेवढे फॉलो करते ती तेवढ्या सर्वांना सुखात ठेव.
देवापाशी तसंच. हा, देवापाशी उभा राहत तसंच गडीभर
हर महादेव आंबाच्या नावानं सांग बरं.
उभा राहत तसं हात जोडून गडीभर देवापाशी.
कोण आलेला आहे अंधाऱ्या काळी अंधाऱ्या राती? कोण आलेला आहे? आधी ही केस नीट करणं बघा, सांगतो मला. आधी केस नीट करणं आहे का? केस नीट केली आधी, आधी केस नीट.
अहो नो, इकडं बघा इकडं.
हां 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 हां
मी नव्हतो केक कापायला. अरे काप के लवकर, खायचं आहे मला केक.
ए मी बनवतो राव.
अरे ही वरची क्रीम नगर खायला.
युट्यूब खाताय रे हे युट्यूब खायला लागली माझं. काय आहे वर चादर आहे काय वर?
ए अरे थांबकी थांबकी, चादर म्हणजे लय भारी चादर आहे.
काय बोलतो या?
अरे इसकटली चादर होक.
हां
चहा ठेव, आमचा बी गणूच आहे. चहा ठेव का?
हा
नाही ना, आता घेऊन आलेला आहे.
ते नसतं चॅपेत. हां हां हां
आता तुम्ही झोपा.
मित्रांनो
युट्यूब खायला लागलंय माझं. हे कशाला युट्यूब खातोय का बिनला जेवणी?
मी नाही खाणार, माझा गणू खाणार.
मी नाही खाणार, मी आज जेवण केलंय थोडंच थोडंच थोडंच.
ए आगावपणा करू ना. हो युट्यूब युट्यूब खा बरोबर, इंस्टाग्रामवरती आहे.
हम्म हम्म हम्म
हा
ए, माझं बी काय बाबा चारताना.
एकदमच. अरे बाबा ये क्या कर रहा है?
ए, मला चारताना
हम्म
चाल चाल चाल.
हम्म.
गाणं नाही, गाणं मरत नाही. हर हर महादेव, महादेव बरोबर आहे आपल्या. हो ये हमारा छोटासा बकासूर सौरभ आलेलं खास टेंभुर्णीवरून भेटायला.
सगळ्यात सगळ्यात मोठा बकासूर आहे. हम्म
महाबाकासूर
कसं आहे बघितलं?
अरे यार खाऊ द्या मला.
हम्म खा बाबा रस्ता गावला का नाही?
गावला भावा इथून आलो इकडून असा.
बॅटरी लावायची गरज नाही पडत आपल्याला.
नाही.
नाही पडत ह्याच्या तोंडाकडे घेतल्यावर <laughs> एकदम खतरनाक दिसतंय या. क्रीम आणली का नाही मला?
भावा क्रीम ट्रॅम म्हणजे गाडा बंद माया बसली देतो तुला मी उद्या.
गाना भाऊ मी उद्या सकाळी साडेचारला निघून येत ना.
चार चारला चाललाय पार्ट.
काय बोलताय
हां उद्या लवकर निघालो मी.
ट्रेनच आहे त्याला तेवढी.
भावांनो मस्त सेलिब्रेशन चालू आहे बघा बा. खावा खावी चालू आहे ना, खाऊ दे आता. भावा कसं काय गाव लागणार रस्ता का?
भावा? रस्ता गावला तू
गावातच भाऊ थांबला जागेला. मग मी काय केलं ना, मग मी गेलो गावात गेलो डायरेक्ट आणि जाऊन आणलं भावाला. बसलोय मस्त मध्ये थोड्या गप्पा बिप्पा हाणतो मस्त मध्ये. आणि तात्या तर आमच्यापाशी झोपायला जात नाही, कारण की मला सोडायला सकाळच्याला येतो तात्या. आणि नंतर ह्या तात्याला फोन करा नाही आम्ही ह्या मोठ्या तात्याला.
तात्या.
मग मोठा तात्या आता सध्या आता केक खाण्यामध्ये मगन आहे.
डिस्टर्ब करू नका रे.
खा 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 रे खा बाळा खा. तर भावांनो बघा आजचा ब्लॉग असा काहीतरी होता मस्त मध्ये. आजचा दिवस असा गेला माझा काहीतरी. आज चोवीस मार्च आहे भावांनो. <clears throat> उद्या सकाळच्याला पंचवीस मार्चला उद्या सकाळच्याला मी पहाटे चार वाजता इथनं घरनं निघतोया. भेटूया भावांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.